मी एवढं सांगतो, भगवा रंग फक्त काही ठराविक पक्षाचा आहे असं समजून चालणार नाही, गुलाबी रंग ठराविक पक्षाचा असं चालणार नाही, सगळे रंग सगळ्या लोकांचे आहेत. आणि राहिला प्रश्न विकासाच्या कामासाठी जर दादांकडे मला जावं लागलं तर त्या ठिकाणी म्हणजे पक्ष सोडून मी म्हणत नाही, पण अधिवेशनामध्ये एखादं पत्र घेऊन त्यांच्याकडे जावं लागलं तर मी नेहमी आजपर्यंत गेल्या टर्ममध्ये सुद्धा जे नेते आमच्याकडचे नाहीत पण सत्तेत असणार आहेत, ते आमच्या विरोधात असले तरी त्यांच्याकडे त्या ठिकाणी मी गेलेलो आहे. आत्ता सुद्धा जर काम असेल आणि काम, कारण का शेवटी मंत्रीपद हे महाराष्ट्राचं असतं, महाराष्ट्र लोकांचं असतं, त्यांच्याकडनं एखादा विषय जर माझा सुटत असेल मतदारसंघाचा नाही तर महाराष्ट्राचा, त्यासाठी दादा असतील ना तर इतरही नेत्यांकडे नक्कीच त्या ठिकाणी मी जाऊ शकतो पत्र घेऊन.
मढीमध्ये जे काही घडलं मढीमध्ये जे काही घडलं छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन अ, जे परंपरागत तानाबाना संस्कृतीने अ, सगळे समाज बांधव एकत्र राहतात आणि छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन ग्रामसभा घेणं किंवा त्यांना सपोर्ट करणं सध्या सत्ताधारी आमदार आणि अ, नेत्यांचं, मंत्र्यांचं का- काम सुरू आहे.
यात्रेच्या ठिकाणी मुस्लिमांची दुकानं राहू देणार नाही असा एका मढी गावातल्या ग्रामपंचायतीने निर्णय घेतलाय, ज्याला नितेश राणे यांनी पाठिंबा सुद्धा दिला.
हे बघा, नितेश राणे साहेब ज्यांचे चिरंजीव आहेत, थोरले राणे साहेब एक मोठे नेते आहेत, मुख्यमंत्री असताना मंत्री असताना त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे, समावेशक विचार केलेला आहे. माझी आता सुद्धा नितेश भाऊंकडनं अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने वडिलांनी काम केलं तसंच काम त्यांनी सुद्धा तिथं करावं. पण हे द्वेषाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आज कशाला पाहिजे? तुम्ही शपथ घेत असताना मंत्रिपदाची सर्वांना एक समजून महाराष्ट्राच्या हितासाठी मी निर्णय घेऊ असं त्या ठिकाणी कुठेतरी तुम्ही बोलला होता. आता तुम्हाला ज्या विषयाचं मंत्रिपद मिळालेलं ते सोडून तुम्ही नको त्या विषयामध्ये जात असाल तर मी मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो, एक द्वेष पेरण्याचं मंत्रिपद त्या ठिकाणी काढण्यात यावं आणि त्या मंत्रिपदाचं कॅबिनेट मंत्री हे नितेश भाऊंना त्या ठिकाणी करावं. आणि हे जे काय चाललंय की या गावामध्ये सरपंच असं काहीतरी बोलतोय तसं काहीतरी बोलतोय, म्हणजे महत्वपूर्ण विषय राहिले बाजूला. म्हणजे जेव्हा विधानसभा इलेक्शन होतं तेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा, त्यानंतर त्याच्या आधीचं इलेक्शन होतं तेव्हा एससी विरुद्ध इतर, असं कुठेतरी वातावरण केलं जातं आणि इलेक्शन संपलं की वातावरण गायब होतं, म्हणजे आम्हालाच कळत नाही की काय झालं. आता याच्यामध्ये सोयाबीन शेतकरी जो आज पीडित आहे तो ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, इतर समाजाचा पण आहे. कांदा शेतकरी सगळ्या समाजाचा आहे, बेरोजगारी सगळ्या समाजाचे शेतकरी आज त्या ठिकाणी, युवा त्या ठिकाणी बेरोजगार आहे, महिला जात बघून तिच्यावर त्या ठिकाणी कुठंच अत्याचार होत नाही. काल ओबीसी नेत्या त्यांच्या मुलीवर त्या ठिकाणी कुठंतरी त्रास देण्याचा प्रयत्न झाला. त्याच्याच बरोबर पुण्यात जी घटना घडली वेगळ्या समाजाची, म्हणजे कुठंतरी एखादा अन्याय होत असताना समाज बघून होत नसतो. त्यामुळे राजकारण करत असताना समाज बघून राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचं हित बघून आणि महाराष्ट्राला एक नंबरचं राज्य कसं करायचं याची आज खरं बघण्याची जरूरत आहे.